आजचा जो हा पदार्थ मी करून दाखवणार आहे तो इतका टेस्टी आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. आणि जर तुमच्याकडं लहान मुलांना टिफिन बनवायचं असेल तर मी समजू शकते सकाळची घाई, त्यासाठी पण हा पदार्थ एकदम सोपा आणि झटपट बनणार आहे. तुम्ही स्टोअर पण करून ठेवू शकता. स्टोअर कसा करायचा, कसं बनवायचं ते सगळा व्हिडिओ मी शेवटपर्यंत दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल, किटी पार्टी असेल, बी सी असेल तर त्यावर पण तुम्ही हा पदार्थ करू शकता. सगळ्यांना वाटेल हे काय केलेलं आहे. चला तर रेसिपी आपण चालू करूया. मैदा घेतलेला आहे दोन कप, त्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हातावरच चोळून एक चमचा ओवा इथे टाकायचा आहे आणि ओवा टाकल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन याच्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. याने जे खस्ता कुरकुरीतपणा येतो ते यानेच येतो. आणि त्यानंतर आता पहिले चमच्याने तुम्हाला मिक्स करायचं आहे, कारण हाताला चटका लागण्याची शक्यता असते आणि मग हाताला सहन होईल असे कोमट झाले की मग नंतर तुम्ही हाताने मळू शकता. ही रेसिपी करून दाखवत आहे माझी मम्मी, तर खूप छान बनवलेली आहे तिने रेसिपी आणि सगळ्यांसाठी ती बनवून देत होती. त्यामुळं तिथे बटाटे पण उकडत लावलेले आहे कुकरमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आता हाताने सहन होईल एवढं याला मग मिक्स करून घ्यायचं आहे आणि पेढ्याचा याला बाइंडिंग एक आकार आला पाहिजे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ टाकताना तुम्हाला पाणी एकदम व्यवस्थित टाकायचं आहे, ना घट्ट ना पतलं असं हे झालेलं पाहिजे आटा. एकदम आपण नॉर्मल पोळीला करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. आणि आता याला झाकून ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे झाकल्यानंतर उकडलेले जे बटाटे होते त्याची साल काढून आता त्याला खिसणीवर इथे खिसून घेणार आहे. तुम्ही मॅश पण करू शकता, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही ह्या रेसिपीसाठी तरी हे खिसूनच घ्या, कारण नंतर त्यात तुकडा येणार नाही बटाट्याचा पण. त्यानंतर याच्यात मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अद्रक खिसलेली इथे टाकून घ्यायची आहे. लसणाचा वापर याच्यात करायचा नाही आहे बिलकुल, काही काही गोष्टींना लसण चांगला नाही लागत. त्यानंतर तिखट टाकायचं आहे, तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण थोडं स्पायसी टँगी हे लागतं त्यामुळे तिखट छान लागतं. त्यानंतर लिंबू याच्यात पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्याने याला प्रिझर्वेटिव्ह एक नॅचरल याच्यात पडलेलं असतं, त्यामुळे एक्स्ट्रा प्रिझर्वेटिव्ह टाकायची गरज करत पडत नाही. जर तुम्हाला स्टोअर करायचे असेल तर असेच आठ दिवस हे टिकतात. आणि लिंबू नसेल तर आमचूर पावडरचा वापर तुम्ही करू शकता. नंतर त्यामध्ये धना पावडर इथे टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात एक मेन इन्ग्रेडियंट आहे ते मी तुम्हाला सांगते. याला चटपटीतपणा जास्त का वाढतो, काळं मीठ जे आहे ते थोडंसं याच्यात टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता त्यानंतर बरोबरीनेच इथे भरड करून घेतली आहे खलबत्त्यामध्ये बडीशोपची, ती पण तुम्हाला एक चमचाभर याच्यात टाकून घ्यायची आहे. आणि असा खमंग याचा वास इथे आत्ताच येत आहे मिश्रणाचा. इतकं छान ही रेसिपी लागते, तुम्ही कराल तर सगळ्यांना वाटेल हा तुम्ही काय पदार्थ केलेला आहे. तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असेल तर स्टार्टर म्हणून पण तुम्ही ही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी झटपट तुम्ही तयार करून ठेवू शकता.
तर अशाच हे झटपट रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही Manis Recipe ला सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबून लवकर सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनला प्रेस करा. आणि अशाच आयडियाज आणि टिप्स मी माझ्या व्हिडिओजमधून देत असते, त्यामुळे तुमचे व्हिडिओज मिस होणार नाहीत जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर. तर आता तुम्हाला इथे दोन चपात्या ज्या आपण पीठ मळवतो त्याच्या लाटून घ्यायच्या आहे आणि त्याला आता सम सेम आकारामध्ये स्क्वेअर त्याचा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये इतके आकार मी वेगवेगळे बनवले होते, त्यापैकी तीन आकार मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि तुम्ही वराय वेरिए असे मध्ये तुम्ही व्हेरिएशन्स करू शकतात मग वेगवेगळे. आता हे स्क्वेअर कट झाल्यानंतर त्याच्यावर आता जे आपण मिश्रण तयार केलं होतं बटाट्याचं ते सगळं आता व्यवस्थित इथे फिरवून घ्यायचं आहे. चमच्याने नसेल जमेत तर हाताने तुम्ही करून घेऊ शकता व्यवस्थित. आणि दुसरी जी चपाती होती ती त्यावर ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित याला सेट केल्यानंतर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हलक्या हाताने याच्यावर बेलनं फिरवून घेऊ शकता. आणि त्यानंतर आता याला स्क्वेअर पाडून घ्यायचे आहे. आकार तुम्हाला लहान मोठा छोटा जसा बनवायचा आहे तो तुम्ही बनवू शकता. तर स्क्वेअर पाडल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन ऑपोजिट कॉर्नर्स घेऊन आणि नंतर दुसरे दोन त्याला मागं करायचे आहे. अशा प्रकारे तुमचा एकदम मस्त असा पानासारखा आकार, पाण्याच्या थेंबासारखा म्हणा, लीफसारखा असा आकार तुमचा चंपाकळीसारखा तयार होतो. बरं, चंपाकळी कळीचे जे पारंपरिक पीठ करून मम्मीच्या जे रेसिपीज मी टाकल्या आहेत त्या तुम्ही पाहिल्या नसेल तर नक्की बघा जाऊन. लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देते किंवा वरती व्हिडिओमध्ये पण लिंक देते. एकदम पारंपरिक पद्धतीने गव्हाला गव्हाचं पीठ पाणी लावून बनवलेलं आहे. तर चंपाकळीचे नक्की व्हिडिओ बघा, पापड भात वगैरे अशा खूप पारंपरिक रेसिपी टाकलेला आहे. आता दुसरा प्रकार मी तुम्हाला याच्यात दाखवून देते आहे. सगळ्यात सोपा आहे. चपाती लाटून घ्यायची आहे गोल, त्यावर आता पिझ्झासारखी कट करून घ्यायची आहे, पण पिझ्झापेक्षा पिझ्झापेक्षा थोडे बारीक तुम्हाला इथे कट्स करून घ्यायचे आहे. त्याने ते खूप सुंदर दिसत बारीक बारीक असे केल्यानंतर आणि सगळ्यांना वाटेल किती सुंदर हे काय बनवलं आहे, घरी बनवलेलं आहे तर असं बिलकुल वाटणार नाही. आणि ही सगळ्यात सोपी पद्धत वाटली मला. आता मम्मी तसं करून करून थकली होती, त्यामुळे तिला म्हटलं ही आयडिया आपण आता करू. तर क्रॉसन्स टाईप तुम्हाला इथे आता बनवून घ्यायचं आहे. सरळ असे पिझ्झासारखे कट केल्यानंतर रोल रोल करत जायचं आहे. आणि जे बेकरीमध्ये क्रॉसन्स मिळतात तुम्ही बघू शकता त्याप्रमाणेच हे दिसतं आहे आणि इतकं छान लागतं खाण्यासाठी, दिसायला पण छान दिसतं, खाण्यासाठी पण छान लागतं आणि कोणाला समजणार पण नाही. पार्टी असेल तुमच्याकडे तर हे तुम्ही करू शकता. आत्तापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लवकर एक लाईक होऊन जाऊ द्या, शेअर होऊन जाऊ द्या जास्तीत जास्त. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आता अशा प्रकारे वेगवेगळे आकार मी इथे भरपूर केलेले होते, तर यापैकी हे दोन शेप मी तुम्हाला दाखवते, तिसरा मी तुम्हाला शेवटी दाखवून देणार आहे. आता याला स्टोअर करू शकता तुम्ही, असंच याला पसरवून घ्यायचं आहे प्लेटमध्ये किंवा तुमचं जे भांडं फ्रीजमध्ये बसेल त्यामध्ये तुम्हाला हे असं पसरवून ठेवायचं आहे. बघू शकता आम्ही किती वेगवेगळे बनवलेले आहे प्रकार. आणि हे सगळं बनवून झाल्यानंतर यातले काही आम्ही तळणार आहोत आणि काही नंतर मी स्टोअर करून ठेवलेले आहे. आठ दिवसांच्या वर माझे टिकले होते, पण मी आठ दिवसच सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि फ्रीझरमध्ये आता याला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. स्टोअर करण्याची प्रोसेस दाखवते आहे. फ्रीझरमध्ये याला ठेवून दिल्यानंतर ते एकदम कडक बर्फासारखं त्याला झाल्यानंतर मग तुम्ही डब्यामध्ये याला भरून ठेवू शकता. आणि मुलांची सकाळी शाळा असेल तर तुम्ही उठल्यावर सकाळी लवकर याला बाहेर काढून ठेवायचं आहे. जेवढे पीस हवे तेवढे काढून तुम्ही त्यांना तळून देऊ शकता किंवा एअर फ्राय पण करू शकता. आणि त्याचबरोबर एखादं फ्रुट्स कापून दिले तुम्ही की मुलांचा टिफिन झटपट हा तयार होतो. संध्याकाळच्या नाश्त्याला पण तुम्ही मुलांना देऊ शकता किंवा कोणी गेस्ट असेल त्यांना देऊ शकता. त्याचबरोबर हा एक प्रकार तुम्हाला मी दाखवून देते आहे. समोसाचा पण आकार मी केलेला आहे, छोटे छोटे मिनी समोसाच, आणि त्यानंतर बाकरवडीसारखं पण केलेलं आहे. तर टोटल चार पाच प्रकार मी इथल्या इथेच केले होते वेगळे वेगळे. तर बाकरवडीसारखं पण खाण्यासाठी खूप छान लागतं आणि कॉसर्स पण खूप छान लागतात आणि हे पण छान लागतं, पण याला बनवायला वेळ लागतो, त्यामुळे सोप्या सोप्या पद्धती मी सांगून दिलेल्या आहे. आता याला व्यवस्थित खरपूस ब्राऊन रंगाचं उसर तळून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीत असा आवाज येतो आहे, एकदम खस्ता बनलेला आहे, एकदम क्रिस्पी नाश्ता असा बनवून तयार झालेला आहे. सॉससोबत, इमली चटणीसोबत, ग्रीन चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर इतका छान टेस्टी लागतो आहे, तुम्ही बनवल्यावरच तुम्हाला समजेल, व्हिडिओमध्ये बघून समजणार नाही. आता ही रेसिपी नक्की करून बघा आणि अजून छान छान रेसिपीज तुम्हाला बघायची असतील तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छान नवीन व्हिडिओसोबत, ब्लॉगसोबत. आणि हुरडा हुरड्याचा व्हिडिओ पा मी टाकलेला आहे ब्लॉग, तो नक्की बघा, आता सीझन होता त्यामुळे. तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. Bye bye.